नमस्कार अनगर ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून बिनविरोधाशी वैभवाची परंपरा असणाऱ्या व पहिल्यांदा स्थापन झालेली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी आपण सर्वांनी माझी निवड केली त्याबद्दल मी सर्व अनगरवासियांचे आभार मानते अनगर व पंचक्रोशीतील लोक हे एका कुटुंबाप्रमाणे राहतात आजपर्यंत येथील वादविवाद हे आपापसात मिटवले जातात परंतु तालुक्यातील काही विरोधकांनी आमच्या या कुटुंबामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला पण आमचे ग्रामदैवत श्री अनगरसिद्ध महाराज यांच्या कृपेने आणि थोरामुठांच्या आशीर्वादाने हे शक्य झाले नाही आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास होता आणि आहे आज आम्हाला न्याय मिळालेला आहे न्यायदेवतेने आज आमच्या विश्वासावर शिक्कामोर्तब केलेला आहे धन्यवाद हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव